आरव, चल आज एक मजेशीर गोष्ट सांगते, पण त्यात गणित आहे. अरे वा, गणिताची गोष्ट? चला सांग ना आई. सांगते. झाडावर दोन पक्षी बसले होते. तेव्हा आकाशातून आणखी तीन पक्षी उडत आले. किती पक्षी झाले सांग बघू? दोन, तीन आले. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच पक्षी झाले आई. शाब्बास. आता बघ, जमिनीखाली पाच बटाटे आहेत. आणखी एक काढला तर पाच आणि एक म्हणजे सहा बटाटे झाले. अगदी बरोबर. आणि जर दोन बटाटे बाजूला काढले तर किती उरले? सहा मधून दोन गेले, चार उरले. मस्त. आज तू गणित नाचत नाचत करत करत शिकलो.